हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण ना थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी थालीपीठसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, लसूण आणि हिरवी मिरची याचा ठेचा करून घेते किंवा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा. आणि ही भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि कांद्याची पात असेल तर कांद्याची पात पण तुम्ही घालू शकताय. पहा, मी कांद्याची पात पण घालणार आहे बारीक चिरून अशी. आता प्रथम काय करायचं, आपण हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये फिरून घेते. हे पहा, मी लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. तर कांदा चिरून झालेला आहे, कोथिंबीर चिरून घेते. कोथिंबीर चिरून घेऊया. बारीक अशी चिरून घ्यायची, मोठी मोठी नाही, बारीक चिरायची. आता कांद्याची पात चिरून घ्यायची, ती पण बारीक चिरायची. आता कांदा बारीक चिरून झालेला आहे, मी कोथिंबीर पण चिरून घेतली आणि कांदा पात पण चिरून घेतलेली आहे. हे पण आपण आता ज्वारीचं पीठ घेणार आहोत. पाव वाटी बेसन पीठ घालायचे, 2 वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ. व्यवस्थित मिक्स करूया. आपण हे हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेतलेला आहे तो घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचे. थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालूया, चवीनुसार लाल तिखट घाला. 1 चमचा धना पावडर घालूया. थोडा ओवा घालूया, हातावर घ्यायचा थोडा थोडासा क्रश करायचा, म्हणजे छान असा त्याचा वास येतो.
कांदा घालून घेऊ, कोथिंबीर, कांद्याची पात, सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एक चमचाभर तेल घालू. सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मळून घेऊया. खूप घट्ट पण नाही मळायचं हे. आपण हे थालीपीठ थापून घेणार आहोत, त्यामुळं खूप घट्ट नाही मळायचे. खूप छान लागतात या पद्धतीने थालीपीठ केल्यावर. हे पण छान असं आपला आता गोळा मळून झालेला आहे. थोडं तेल लावून 2-3 मिनिटात असंच ठेवूया आणि मग बनवून घेऊया. हे पहा, आपलं पीठ भिजून 2-3 मिनटं झालेले आहेत. आता आपण एक थालीपीठ बनवून घेऊया. गॅसवर मी आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. एक रुमाल घेतला आहे, तो ओला करून घेतलेला आहे. पाण्याचा हात घेऊन पीठ जरा पुन्हा असं असं करून घ्यायचे. आता हे असं थापून घ्यायचे. तुम्हाला कितपत मोठं जाड पातळ कसं पाहिजे, खूप पातळ पण नाही करायचे, थालीपीठ पातळ नसतं खूप. हे पहा ह्या पद्धतीने. आता त्याला मध्ये आपण पाण्याचं बोट लावून असं फुल पाडून घ्यायचे. झालेलं आहे आपलं. हे पहा, आता त्यावर आपण थोडेसे तीळ लावून घेऊया.
आता आपला तवा गरम झालेला असेल. तवा आपला गरम झालेला आहे, त्यावर तेल सोडून घेऊया पहिलं. आता हे पहा, आता तव्यावर सोडून घेऊया आपण. आता त्यावर तेल सोडून घेऊ. तूप पण लावू शकता आपण. तुपाने पण छान अशी टेस्ट येते त्याला. अजून साईडने थोडं तेल सोडून घ्यायचे. खरपूस असं खमंग थालीपीठ आपण आता भाजून घेणार आहोत. हे बाजूने पण तीळ लावून घ्यायचे असे. हे बघा, सहज निघतात. आता दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊया. हे पहा, किती छान असा कलर पण आलेला आहे. आपण त्याला आता तूप लावून घेऊया. दह्याबरोबर छान असे थालीपीठ लागतात, ज्वारीचे थालीपीठ. हे पहा, भाजून झालेले आहे. बाकीचे सर्व मी आता असेच ह्या पद्धतीने करून घेते. एकदम खरपूस खमंग असा वास सुटलेला आहे. पहा, किती छान असं झालेलं आहे बघा आपलं थालीपीठ. हेल्दी असा नाश्ता आपला तयार होतो. तुम्हाला जर माझी थालीपीठाची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केले म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आपले थालीपीठ झालेले आहे. छान असे आपले थालीपीठ तयार झालेले आहेत.